होण्याचे भाजप प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan यांनी संकेत दिले. डोंबिवलीमध्ये भाजप प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan यांच्या हस्ते विकास कामांचं भूमिपूजन झालेलं आहे आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं ते दौरा करत असताना या दौऱ्यादरम्यान त्यांनी हे विधान केलं आहे. केडीएमसीमध्ये युती न होण्याचे संकेत आता Ravindra Chavan यांनी दिलेले आहेत. डोंबिवलीमध्ये भाजप प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan हे विकास कामांच्या भूमिपूजनासाठी पोहोचलेले होते.
सर्वांना विनंती आहे की काही विषयामध्ये तुमच्या सर्वांच्या सहकार्याची येणाऱ्या काळात गरज आहे. ज्या विश्वासाने तुम्ही मला प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करता, असं मतदान करता की पूर्ण महाराष्ट्र पाहतं की Ravindra Chavan याला भरभरून मतदान पडतं. यावेळेला फक्त एवढीच विनंती आहे की जो कमळावरती उभा राहील, जो कमळ चिन्हावरती उभा राहील त्याला मतदान यासाठी करा की कारण एकमेव आहे की जे जे तुम्हाला अपेक्षित आहे, तुमचं हक्काचं घर हवं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सुद्धा सहजपणे काही गोष्टी करता येऊ शकतील. घरात ज्या ज्या व्यवस्था आपण विचार करतोय त्या सर्व व्यवस्था उभ्या करता येतात. मी बोला भारत माता की, भारत माता की, वंदे.